आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि पक्षवाढीच्या दृष्टीनं संघटनात्मक बांधणी करण्यासाठी भाजपाचे सर्व कार्यकर्ते पूर्ण ताकदीनिशी कामाला लागले आहेत, असं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी म्हटलं आहे. ते आज परभणी इथं बातमीदारांशी संवाद साधताना बोलत होते. पक्षाचे वरिष्ठ नेते नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही कार्यकर्ते काम करतो, असं त्यांनी सांगितलं. युतीचा निर्णय स्थानिक परिस्थिती पाहून घेतला जातो, त्यामुळे सध्या आम्ही पक्षाच्या संघटनात्मक बांधणीकडे लक्ष केंद्रित केलं आहे, असं त्यांनी सांगितलं.
विकासात्मक आणि संघटनात्मक या दोन्ही गोष्टीची चर्चा स्वतः देवेंद्रजी येऊन करणार आहेत. आम्हीही सर्व पदाधिकारी त्यावेळेला त्यांच्या समवेत उपस्थित राहून मार्गदर्शन देवेंद्रजी त्यांना सर्वांना करतील याची मला पूर्ण खात्री आहे.
प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर रविंद्र चव्हाण पहिल्यांदाच परभणी दौऱ्यावरती आहेत. त्यांच्या स्वागतासाठी मोटारसायकल फेरी काढण्यात आली. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर जिल्हा झटपट.